जेवताना नऊ वर्षांच्या मुलाच्या घशात काहीतरी अडकल्याने श्वास घेण्यास त्रास होऊ लागल्याने आईने खासगी डॉक्टरांकडे धाव घेतली. मात्र रिक्षाचालकांनी मदत न केल्याने बाळाने आईच्या खांद्यावरच प्राण सोडला. प्रवीण सुरेश ढगडे असे या मृत चिमुकल्याचे नाव आहे. तो अकोला तालुक्यातील गिरगिरे गावचा रहिवासी होता. प्रवीण हा आपली आई संगीता यांच्यासोबत नाशिक येथे मराठा कॉलनी भागात पाहुणा म्हणून आला होता. दरम्यान सोमवारी दुपारी जेवताना प्रवीणला श्वासोच्छवासाचा त्रास झाल्याने तो निपचित पडला. त्याला अत्यवस्थ स्थितीत आईने खासगी डॉक्टरांकडे नेले. मात्र तेथील डॉक्टरांनी त्यांना बिटको रुग्णालयात नेण्याचा सल्ला दिला. तेव्हा आई संगीता डगडे यांनी रिक्षाचालकांना बिटको रुग्णालयात नेण्यासाठी विनवण्या केल्या. मुलाचा जीव वाचवण्यासाठी आई इकडे तिकडे धावत होती. मात्र कोणीही त्यांच्या मदतीला पुढे येत नव्हते. याचवेळी शुभम शहाणे यांनी मातेला अस्वस्थ मुलासह दुचाकीवरून बिटको रुग्णालयात पोहोचवले. मात्र तोपर्यंत खूप उशीर झाला अन् मुलाने आईच्या खांद्यावरच प्राण सोडले. रुग्णालयात पोहोचताच डॉक्टरांनी मुलाला तपासणी करून मृत घोषित केले. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.